कवठेमहांकाळतालुक्यातील घाटमाथ्यावरील 50% द्राक्षबागा फेल. अनेकांनी द्राक्षबागा काढल्या तर अनेकांनी सोडल्या. चालू वर्षी अगदी 12 मे महिन्यापासूनच पावसाला सुरुवात होऊन पुढे 6-7 महिने रिमझिम पाऊस सुरूच राहिल्याने द्राक्ष बागेच्या छाटणीनंतर द्राक्ष वेलीची काडी परिपक्व होऊन गर्भधारणा होण्यासाठी आवश्यक असणारे ऊन उष्णता न मिळाल्याने द्राक्ष बागेची काडी परिपक्व होऊन गर्भधारणा न झाल्याने द्राक्ष मालच तयार न झाल्याने जवळजवळ 50% द्राक्ष बागा या बळीराजाने सोडून दिल्या आहेत. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी द्राक्ष बागेवर कोयता चालवून काढून टाकले असल्याने आपसुकच यावर्षी द्राक्ष उत्पादन चांगलेच घटणार असल्याचं चित्र सध्या तालुक्यात सर्वत्र दिसून येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चालू वर्षी पाऊस हा अगदी 12 मे पासूनच सुरू झालाय. या महिन्यात असणारे प्रखर ऊनच द्राक्ष पिकास मिळालेच नाही. हे ऊन काडी परिपक्व होऊन गर्भधारणा होण्यासाठी आवश्यक असते. पर्यायाने छाटणी केल्यानंतर द्राक्ष काडी तयार होऊन परिपक्व होऊन गर्भधारणा होण्यासाठी आवश्यक असणारे ऊन न मिळाल्याने द्राक्ष घडांची निर्मिती झाली नाही. त्यामुळे तालुक्यातील बऱ्याच बागामध्ये द्राक्ष पीक निर्माण झालेच नाही, तर काही बागात थोडेफार द्राक्ष पीक आले आहे. त्यामुळे बळीराजाचा जीव चांगलाच मेटाकुटीला आलाय. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा या सोडून दिल्या तर काही बळीराजांनी सरळ बागेवर कोयता चालवून काढून टाकल्याचं विदारक चित्र दिसून येत आहे. त्यामुळे सध्या काही द्राक्ष बागांत तर कुठेतरी द्राक्ष माल निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे चालू वर्षी द्राक्ष उत्पादन हे चांगलेच रोडावणार असल्याचं दिसून येत आहे. या रोडावलेल्या द्राक्ष उत्पादनाचा आपसुकच पुढे बेदाणा निर्मितीवर होणार असल्याचं चित्र सध्या सर्वत्र दिसून येत आहे. कर्ज उभारून व पोटाला चिमटा घेऊन द्राक्ष बाग लावले, परंतु अवेळी पाऊस व सततच्या निसर्गाचा लहरीपणा यामुळे द्राक्ष बागेने फायदा येण्याऐवजी कर्जाचा डोंगरच उभा केलाय. त्यामुळे मला माझ्या थॉम्सन जातीच्या 1 एकर बागेवर कुऱ्हाड चालवावी लागली, असं लालासाहेब शिंदे, शेतकरी, घाटनांद्रा येथील शेतकऱ्यांनी आपले मत मनोगत व्यक्त केलंय. तर अगदी मे महिन्यातच उन्हाऐवजी पाऊस पडल्याने द्राक्ष बागेत काडी परिपक्व होऊन गर्भधारणा झालीच नाही. त्यामुळे माझ्या SSN जातीचे 2 एकर बागेस कसलंच पीक आलं नाही, असं तेथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.